नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जत येथील करजगी गाव या ठिकाणी झालेला जो प्रकार होता, या प्रकाराची गंभीर दखल घेता वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने तासगाव तालुका या ठिकाणी जाहीर निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. तसेच तासगाव तालुक्यामधील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच शिवसेना शिंदे गट, ठाकरे गट तसेच विविध स्तरावरील सर्व बांधव या मोर्चेसाठी तासगाव या ठिकाणी उपस्थित होते. तसेच समस्त मुस्लिम समाज तासगाव यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला व आरोपीस फाशीची शिक्षेची मागणी या मोर्चामध्ये करण्यात आली. तसेच हा मोर्चा बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यापासून तहसीलदार कार्यालय तासगाव यापर्यंत देण्यात आला व तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात आले.
मध्ये 4 वर्ष झालं का? जतमध्ये 4 वर्षाच्या चिमुरडी माझ्या लहान मुलीवर जो अन्याय अत्याचार झाला, त्याबाबत आज या ठिकाणी त्याचा निषेध, त्याला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून जमलेला सर्वपक्षीय सर्व समाज बांधव आज या ठिकाणी उपस्थित आहेत. बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये आज गोरगरिबावर, दीनदलितावर अन्याय जास्त होऊ लागलेले आहेत. तोच प्रकार जतमधील आहे. जतमधील प्रकार हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. माझं असं मत आहे की ह्या आरोपीला जात पात नसते, परंतु एक मनामध्ये खंतही आहे की असा अन्याय अत्याचार झाल्यानंतर सर्व माझ्या बांधवांनी एकत्र जमलं पाहिजे. मग ते सगळे तळागाळातले सर्व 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 बांधवांनी एकत्र येऊन या लढ्यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्यासाठी मी सर्वांच्या मते ही मागणी करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
के अंदर शर्म करना चाहिए सारे लोगों ने और कोशिश करना चाहिए कि एक हमारा ऐसा मुल्क जहाँ पर हर किस्म के लोग रहते हैं, हर मज़हब के मानने वाले रहते हैं, हर तरीके के, बल्कि इतने मज़हब किसी और दुनिया में यानी किसी और मुल्क में नहीं होंगे दुनिया के जितने हिंदुस्तान में पाए जाते हैं। यहाँ का जो हिंदुस्तान की मिट्टी ऐसी है जहाँ पर हर किस्म का फल जो है उगता है, फूल उगता है। यहाँ पर चमेली का होगा, गुलाब का फूल होगा, हर किस्म का फूल पाया जाएगा। इसी तरीके से यहाँ पर हर धर्म के, हर जात के, हर मज़हब के मानने वाले लोग बसते हैं और आबाद है और इसी के अंदर हिंदुस्तान की शान है। ये जो वाकया हुआ है जत तालुके के अंदर, करजगी के अंदर, एक 4 साल की छोटी लड़की के साथ एक आदमी ने बलात्कार किया, जिना किया। सबसे पहले तो हमें ये मालूम होना चाहिए कि ये ऐसा केस है और ये ऐसा मसला है जिसको हिंदुस्तान की कोर्ट जीरो टॉलरेंस के अंदर शुमार करती है।
यानी ये जानवर भी नहीं कर सकता. इस जानवर के इंसानियत से गिरा हुआ काम जिस आदमी ने किया है, इसको इंसान शुमार ही नहीं कर सकता. यानी वो एक इंसान के रूप में दरिंदा है जिसने ऐसे लड़की के साथ किया. और उससे ज़्यादा घिनौना काम ये है कि 4 साल के लड़की के साथ बलात्कार करके उसको गला दबाकर मार देना और उसको पेटी के अंदर बंद करना.
नराधमाने एका 4 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून, लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला. ह्या घटनेला तासगाव तालुक्यातून नसेल तर पूर्ण महाराष्ट्रातून त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण अशा नाराज जे असे कृत्य करते त्याला फोक्सा कायद्यानुसार ह्या गुन्हेगाराला किंवा ह्या आरोपीला मरेपर्यंत फाशी शिक्षा दिली पाहिजे, तरच आमचा समाज त्यांचा सरकारला आम्ही एक विनंती करतो की जर ह्या नराधमाला जर फाशी शिक्षा नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन छेडीन व सर्व शासकीय कार्यालय आम्ही तोडफोड करून नुकसान करू. या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी जाहीर निषेध त्यांचा करतो आणि त्या बालिकेला, त्या कुटुंबाला त्यांनी मदत म्हणून एक 10 लाख रुपये दिलं पाहिजे व त्यांच्यातील एक व्यक्ती शासकीय कार्य त्यांना का रुजू केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
त्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. जर त्या नराधमास फाशीची शिक्षा नाही झाली तर इथून हे पुढं असंच चालू राहणार. तर ते चालू नाही राहिलं पाहिजे. तर त्याच्यावर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्याला, हे आमचं.
हा जतमध्ये आहे. बंधूंनो, या पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सर्व सर्व बांधवांनी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. आरोपीला जात नसते, त्यामुळं सर्वांनी एकत्र येऊन याचा आपण निषेध केला पाहिजे. त्यासाठी रस्त्यावर आलं पाहिजे आणि शासनाला विनंती केली पाहिजे की या असल्या नराधमांना वेळीच आवर घातला पाहिजे शासनाने. मी आज विनंती करतो शासनाला, पोलीस असतील त्यांना, की जेणेकरून हे असले प्रकार व्हायच्या अगोदर आपण सतर्क राहण्याचा.